आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. आज देखील मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक आझाद मैदान परिसरामध्ये दाखल झालेत. आज हजारोंच्या संख्येनं belgaoमधून मराठा आंदोलक आलेले आहेत. belgaoमध्ये कानडी सरकार त्यांच्यावर अन्याय करतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्याशी बातचीत केली Pudhari Newsचे प्रतिनिधी पद्मेश पवार यांनी.
आज मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे आणि आजपासून मनोज जरांगे पाटील हे अ, पाणी देखील पिणार नाही असं त्यांनी बोललं होतं. काल रात्री जी अ, मेडिकल टीम होती ती देखील आली होती. मनोज जरांगे यांची तपासणी देखील झाली आणि काल अनेक राज्यकर्ते देखील आले होते. आज सकाळी आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने जे मराठा बांधव आहेत, मराठा आंदोलक आहेत, ते आता पुन्हा एकदा आझाद मैदान परिसरामध्ये दाखल झालेले आहेत. जवळपास आपण पाहू शकतो की जे belgaoमधून जे मराठा बांधव आले आहेत, आपण जर पाहिलं की ते जवळपास हजारोंच्या संख्येने मुंबईमध्ये आले, त्यांनी कूच केलेली आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते पण आहेत. सर, काय सांगाल, belgaoमधनं आला तुम्ही?
कर्नाटकामध्ये अन्याय सहन करतोय. आमच्या मराठी भाषेवर, मराठी बांधवांच्यावरती त्या ठिकाणी अन्याय होतोय. तर भाषावार प्रांतरचना झाल्यानंतर आपली आठशे पासष्ट गावं जी आहेत ती मराठा बाहुल्य भाषिक जी गावं आहेत ती कर्नाटकामध्ये डो घातली गेली. परंतु तेव्हापासून ते आत्तापर्यंत आम्ही आपल्या भाषेच्या राज्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्रामध्ये येऊ इच्छितो. जर मनोज जरांगे दादा पाटलांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, आम्ही ज्या वेळेला दादा या उपोषणाला प्रत्येक वेळेला बसताय त्यावेळेला आठशे पासष्ट गावातील सीमाभागातील संपूर्ण मराठा समाज हा त्यांच्या पाठीशी उभा राहतो. समस्त या आंदोलनाला समस्त आठशे पासष्ट गावातील मराठा मराठी भाषिक जनता ही या आंदोलनाला सपोर्ट करते आणि सपोर्ट करण्यासाठी आपण या ठिकाणी आज मुंबईमध्ये आलोय.
आज अन्नत्याग केलेला आहे, उद्या आजपासून पाणी त्याग करणार आहे. पण ज्यावेळेला मर जरांगे पाटलांची परिस्थिती ज्यावेळेला चुकीच्या दिशेने जाईल, बिकट होत जाईल, त्यावेळेला मुंबईचं काय हाल होऊ शकेल हे सरकारला सुद्धा कळणार नाही. त्यामुळं लवकरात लवकर सरकारनं याचं गांभीर्य घेणं लक्षच आहे.
belgaon हे महाराष्ट्रामध्ये आलंच पाहिजे, कारण की त्या ठिकाणी मराठी भाषा ही मराठी भाषेवरती अन्याय होता जातोय. त्या ठिकाणी कानडी कानडी लादली जाते, त्या ठिकाणी मराठी शाळा बंद पाडल्या जात आहेत. संघर्ष योद्धा मनोज दादांचे स्वरूपातच आहे आणि दादाच काही मार्ग काढू शकतात. आतापर्यंत कुणीच मार्ग काढू शकला नाही. आणि जे आज दादा जे मराठा समाजासाठी जे आरक्षणासाठी बसले आहेत त्याच्यासाठी दादांना सपोर्ट करण्यासाठी पूर्ण belgaon आणि सीमा भाग हा दादांच्या पाठीशी आहे.
कॅमेरा पर्सन विकास मी पद्मेश पवार, Pudhari News, Mumbai.